Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंढरपूर तालुका पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी संयुक्त कारवाई करून अवैध वाळू वाहतूक होत असलेल्या ठिकाणी छापा टाकून एक JCB, एक टिप्पर, एक ट्रॅक्टर आणि 9 ब्रास वाळू असं एकूण 28,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू वाहतुकीबाबत माहिती मिळाल्याने मौजे नारायण चिंचोळी, तालुका पंढरपूर येथे पंढरपूर तालुका पोलीस ठाणे कडील पोलीस अंमलदार यांनी छापा टाकून अवैध वाळू वाहतूक करणारा पिकअपसह एक ब्रास वाळू जप्त केली असून त्याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे भादवी कलम 369 आणि गौण खनिज कायदा कलम 4/1, 4/क 21 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तसेच स्थानिक गुन्हे शाखा आणि पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी अवैध वाळू उपसा होत असलेल्या ठिकाणची बातमी काढून मौजे शेगाव दुमला, तालुका पंढरपूर येथील जलाराम महाराज मठाचे पाठीमागे मोकळ्या जागेत अवैधरित्या केलेल्या वाळूच्या साठ्यातून JCBच्या साहाय्याने टिप्परमध्ये वाळू वाहतूक करीत असलेल्या ठिकाणी छापा टाकून एक JCB आणि एक टिप्पर पकडून 8 ब्रास वाळू जप्त करून पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे भादवी कलम 379, 34 आणि गौण खनिज कायदा कलम 4/1, 4/क 1, 21 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, डॉक्टर अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक TY Mujawar, police निरीक्षक TY Mujawar, Pandharpur taluka police Thane यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Biraj Parekar, police हवालदार पांढरे बांगर, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस ग्रामीण पोलीस हवालदार श्रीसागर, पोलीस कॉन्स्टेबल जगताप यांनी कारवाई केली आहे.